जय हिंद मित्रांनो, मी Raut sir, संस्थापक व संचालक, युनिक अकॅडमी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र यवतमाळ. आपल्या Raut sir Unique Academy Yavatmal या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आणि जर तुम्ही नवे असाल तर प्रथम चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, ऑलवर सेट करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करून सर्वांना शेअर नक्की करा. मित्रांनो, अतिशय माणुसकीला काळीमा फासणारी निंदनीय घटना पहलगाम इथे घडलेली आहे. आणि हा जो पहलगाम हल्ला आहे तर हा काही पहिल्यांदा आपल्यावर घडलेला नाही आहे. यापूर्वीसुद्धा दहशतवादी आतंकवादी जे हल्ले आहे बऱ्याचदा आपल्या भारतामध्ये घडलेले आहे, भारतावर घडलेले आहे. आणि त्याच्यामध्ये जे मृत्यू पावत आहे तर ते लोक नेमके कोण आहे, म्हणजे ज्या लोकांना आपल्या जीवाशी हात धुवून बसावे लागत आहे तर हे लोक कोण आहे, तर हे सगळे सामान्य लोक आहे. आणि त्याच्यामध्ये जे आपलं शासन आहे, सरकार आहे, राजकीय व्यक्ती आहे, ह्या लोकांचा नाकर्तेपणा आहे आणि तो कसा आहे ह्याबद्दल आपण बघणार आहोत. मित्रांनो बघा, आपलं सरकार, आपलं शासन आपल्या जनतेला कंप्लीट मूर्ख समजतंय, कंप्लीट मूर्ख समजतंय. हे ज्या पद्धतीनं स्वतःच्या खुर्चीची, स्वतःच्या जागांची, स्वतःच्या खासदारांची, आमदारांची काळजी घेत आहे, तेवढ्या हिरिरीनं सुरक्षेची काळजी घेत आहे असं म्हणता येत नाही. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि राहिली गोष्ट पहा, लक्षात घ्या, तंत्रज्ञानाची. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ह्या ठिकाणी पहलगाम या ठिकाणी दहशतवादी येतात कसे, आणि जर ते येत असेल तर मला एक गोष्ट सांगा की तुमच्या इंटेलिजन्स ब्युरो, रॉ, राष्ट्रीय सुरक्षा समिती आणि त्यांचे सदस्य, अध्यक्ष हे लोक काय करत आहे, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि किती दिवस जनतेला मूर्ख बनवणार आणि कोणत्या बेसवर मूर्ख बनवणार? मला एक गोष्ट सांगा की इथे जे लाख किलोमीटर, करोडो किलोमीटर अग्निबाण, रॉकेट, सॅटेलाइट आम्ही अवकाशात पाठवत आहोत आणि तो आमच्या खोलीतून घरात बसून कंट्रोल होतो. समजून घ्या, म्हणजे घरात बसून कंट्रोल होतो. दक्षिण आफ्रिकेमध्ये जर एखादा मुंगळा असेल त्याच्या पायाची लांबी किती मिलीमीटर आहे, सेंटीमीटर आहे, ते आम्ही घरात बसून आमच्या नॅशनल जिओग्राफीवर बघतो, आम्ही डिस्कवरीवर बघतो. आणि मग सांगा, हे दहशतवादी एवढे मोठे हाडामासाचे, जेवढी मानवी आकृती आपल्या आतमध्ये घुसत आहे आणि ते आपल्या लोकांना एकदा नाही तर वारंवार जसं पुलवामा हल्ला झालेला आहे, जसा आता अलीकडे आपण बघतो आहे की पहलगाम हल्ला झालेला आहे, हे इथपर्यंत येईपर्यंत आम्हाला मारून वापस जाईपर्यंत हे लोक करतात काय, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. मग जोपर्यंत एखाद्या राष्ट्रपती, पंतप्रधान, त्यानंतर आपण मुख्यमंत्री म्हणूया किंवा खासदार, आमदार किंवा हे राजकीय लोक ह्यांची मुलं बाळं या हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडत नाही तोपर्यंत यांचे डोळे उघडणार नाही, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि मग त्यांना ते लोक कसे आहे, राजकीय लोक सर्वच्या सर्व कसे आहे, तर अतिशय अत्यंत कडेकोट सुरक्षेमध्ये आहे. आणि तिथं मरतात कोण, तर आजपर्यंतचा इतिहास पुरावा आहे की त्या ठिकाणी मरणारे सर्वसामान्य लोक आहे. मग आता पलीकडे दोन दिवसापूर्वी जे अठ्ठावीस लोक मेले आहे, ह्याच्यात जर समजा ह्या अठ्ठावीसमध्ये जर एखादा खासदार असता, एखादा आमदार असता, एखादा मंत्री असता, तर तेव्हा यांचे डोळे उघडले असते की आपण सुरक्षेला किती महत्त्व देत आहोत. आणि काय म्हणतात तर छप्पन इंचाची छाती, बघा देश सुरक्षित लोकांच्या हातात आहे, म्हणजे देश ह्या लोकांच्या हातात सुरक्षित आहे कसं म्हणता येईल? घरात घुसून मारत आहे, लोकांना कल्पनाही नसेल की पुढच्या क्षणाला आपला मृत्यू होऊ शकतो या ठिकाणी, आणि एवढा इथपर्यंत पोहोचून जर समजा मारत असेल, मग आम्ही असं म्हणायचं का की भारताचं तंत्रज्ञान म्हणजे कुचकामी ठरत आहे, भारताचं तंत्रज्ञान कुचकामी ठरत आहे. तुमच्या आय बी म्हणा, इंटेलिजन्स ब्युरो म्हणू आपण, रॉ म्हणा, आणि त्याच्यानंतर तुमचे जे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार, हे बाकीच्या गोष्टी आणि जे आमचं आर्मी आहे, फोर्सेस आहे, तर ह्या लोकांना तुम्ही अशा प्रकारचं तंत्रज्ञान का बरं प्रोव्हाइड करत नाही? समजा वर असलेला सॅटेलाइट तुम्ही घरून मॅनेज करू शकता, लक्षात घ्या, वर असलेला सॅटेलाइट आपण घरून मॅनेज करू शकतो, तिकडे दिल्लीमध्ये चालू असलेली गोष्ट आम्ही घरी पाहू शकतो. नॅशनल जिओग्राफी डिस्कवरी चॅनलवर आम्ही जगातला कुठल्याही कानाकोपऱ्यामध्ये एखादा प्राणी, पक्षी, छोटी छोटी आकाराची मुंगी, त्याच्या पायाची लांबी नॅनोमीटर, पिकोमीटर, सेंटीमीटर मध्ये आम्ही बघू शकतो. मग तुम्हाला हे भारतामध्ये येणारे दहशतवादी, आतंकवादी आणि छत्तीसगडमध्ये, त्यानंतर आपल्या गडचिरोलीमध्ये असलेले नक्षलवादी दिसत नाही का? अरे दिसतात, तुम्हाला सर्व कळते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्यांच्याकडे एवढी अद्ययावत शस्त्रे जातात कशी? आपली बॉर्डर आहे, सीमा लॉक आहे, पण लक्षात घ्या एल ओ सी आहे, एल ओ ए सी आहे, म्हणजे लाईन ऑफ कंट्रोल आहे, लाईन ऑफ ॲक्च्युअल कंट्रोल आहे, त्या ठिकाणी आमचं सैन्य तैनात आहे. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. एखादा भारतीय दुसऱ्या देशात जातो म्हटलं तर त्याला पकडलं जातं, त्याची तपासणी होत आहे. मग हे लोक बॉर्डर पार करून येतात कसे, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि हे जर लोक बॉर्डर पार करून जर येत असेल तर ह्यासाठी दोषी कोण, तर आमची सुरक्षा यंत्रणा, आमचं सिस्टम, आमचं सरकार, आमचं तंत्रज्ञान. आणि याच्यापेक्षा एक जर महत्त्वाची गोष्ट जर बघतो म्हटलं तर हे लक्षात घ्या, तर आमची नियत प्रचंड खराब आहे, आमच्या राजकारणी लोकांची भ्रष्टाचार आहे याच्यामध्ये. बघा त्याच्यातले काही दहशतवादी असं म्हणत आहे. आता इथे जर विचार करतो म्हटलं तर हे सामान्य नागरिक आहे, ह्यांच्यासारखे तिथे आपण बघतो म्हटलं चार दिवसापूर्वी विवाह झाला आणि चार दिवसाच्या नंतरच म्हणजे एक आठवडा पूर्ण होत नाही तर जी आयुष्याची स्वप्न रंगवलेली असेल ती सर्व स्वप्न धुळीस मिळाली. आणि हे जर समजा एखाद्या मंत्र्यासोबत, खासदार, आमदार बघा ह्यांच्यासोबत झालं असतं तर त्यांनी काय केलं असतं? त्यांना परवा का बरं नाही आहे? तर परवा नसण्याचं कारण म्हणजे याच्यात जे मरतात ना, आतंकवादी हल्ले, दहशतवादी हल्ले, नक्षलवादी हल्ले, ह्याच्यात जे मरतात हे सर्वसामान्य लोक मरतात. ह्या सर्वसामान्य लोकांचं ह्या ठिकाणी मरण आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही बघा की जो एखादा राष्ट्रपती, पंतप्रधान, कॅबिनेट मंत्री, मंत्री, खासदार, आमदार हे लोक मेलेले आहेत का हे दाखवा. आणि कसे मरणार आहे? तर कारण ह्यांना सुरक्षा सुद्धा तेवढी टोकाची आणि प्रचंड सुरक्षा ह्या लोकांना असते. मग एक गोष्ट म्हणजे की जसं तुम्ही नाव ऐकलं असेल लादेन म्हणून, यांनी जर मनात आणलं, करतो जर म्हटलं, दहशतवाद, आतंकवाद यांचा जर सफाया करतो म्हटलं तर ह्यांच्याकडे करण्यासाठी भरपूर पर्याय आहे, पण शासनाची तेवढी नेटानं नियत पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. तो लादेन इकडे घरात घुसून मारला पाकिस्तानच्या अमेरिकेनं, लक्षात घ्या. तर तशी भारतीयांची नियत पाहिजे. नुसतं छप्पन इंचाची आमची छाती आहे आणि काय तर देश सुरक्षित लोकांच्या हातात आहे असं म्हटल्यानं होत नाही. पुलवामा हल्ला झाला, त्याची काय चौकशी झाली आणि किती लोकांना न्याय मिळाला? आता हे अठ्ठावीस लोक मेले, तर ह्याच्यापैकी सुद्धा सर्वसामान्य लोक आहे आणि ह्यांना सुद्धा काय न्याय मिळेल? अरे तुम्ही मृत लोकांना पाच लाख रुपये देताय म्हणजे काय त्यांच्या आयुष्याची किंमत फक्त तुम्ही पाच लाख रुपये लावत आहे का? जखमी लोकांना पन्नास हजार रुपये देताय म्हणजे काय त्यांच्या मनावर झालेल्या जखमा तुमच्या पन्नास हजार रुपयानं त्या दुरुस्त होणार आहे का? त्या बरोबर होणार आहे का? आणि ते जे आतंकवादी आपल्यापर्यंत येत आहे, जे दहशतवादी येत आहे, ते काही त्यांच्या मताने येत नाहीये. आपल्या काही लोकांचा त्यांना सपोर्ट आहे आणि हा सपोर्ट तुम्ही एवढ्या शेकडो वर्षापासून जर मोडून काढू शकत नसेल तर मग काय म्हणून सांगा, राजकीय नाकर्तेपणा नाही आहे तर आणखी काय आहे? तर हे शासन, हे सरकार यांना असं मनातून वाटत नाही की शंभर टक्के ह्या गोष्टी निपटल्या पाहिजे आणि निपटवायच्या असत्या तर आजपर्यंत ह्या लोकांनी वाट बघितली नसती. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, हे लक्षात घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट पुन्हा इथे जेव्हा मारत असताना तो आतंकवादी काय विचारतो, धर्म कोणता आहे? मग धर्म जर म्हटलं की मुस्लिम आहे तर मग कलमा पडून दाखव, किंवा काय म्हणू तर अंगावरचे वस्त्र उतरवून जर ते बघितल्या जात असेल तर त्यांच्याकडे टोकाचा धार्मिकपणा येण्याचं कारण भारतामध्ये सुद्धा धर्माचं राजकारण होते, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. म्हणून राजकारण जर करायचं असेल, निर्भय, पारदर्शक आणि प्रामाणिक राजकारण ह्या राज्यकर्त्यांनी करणं जर शिकलं तर तेव्हा ते त्यांचा जो टोकाचा धार्मिक विरोध आहे तो कुठेतरी कमी होतो, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि सफाया करत असताना, त्यांना संपवत असताना अमेरिकेनं जो लादेनच्या विरोधात पवित्रा घेतला होता तर तसा पवित्रा आम्ही या ठिकाणी घेणं अत्यंत गरजेचं आहे. हे हे जर समजा आपल्या राजकीय लोकांच्या लक्षात येत नसेल तर त्याचा काही फायदा होणार नाही. मग हे एवढे जर समजा आपल्या हद्दीमध्ये येऊन आपल्या हद्दीमध्ये घुसून जर आपल्या भारतीय सामान्य नागरिकांना जर मारत असेल, मग आम्ही देश सुरक्षित लोकांच्या हातात आहे असे समजावे का? किंवा तुमच्या छप्पन इंचाच्या छातीची पावर शून्य झाली आहे असं आम्ही समजायचं का? किंवा आमचं तंत्रज्ञान, आमची सुरक्षा यंत्रणा ही कुचकामी किंवा नाकाम होत आहे का? तर ह्या प्रश्नांची उत्तरं सरकारने जनतेला देणं गरजेचं आहे. तुमच्या पाच लाख रुपये देण्यानं मृतांना म्हणजे त्याच्या काय आयुष्याची किंमत तुम्ही फक्त पाच लाख रुपये लावली का? आणि तुम्ही जाऊन तिथे सांगता, सांत्वन करायला जाता, काही कवडीची गरज नाही आहे. तुमच्या सांत्वनाने त्यांचं दुःख कधीच भरून निघणार नाही आहे. तर याच्यावर कायम ठरणारे उपाय करणं हे सरकारचं कर्तव्य आहे, हे लक्षात घ्या. आता सरकार काय करत आहे माहिती आहे का? वराती मागून घोडे, मागे कसाबला पकडलं होतं तुम्हाला सर्वांना माहित आहे, त्याला काय खाऊ पिऊ घातलं, किती वर्ष आपल्याकडे ठेवलं आणि त्याच्यानंतर एवढे वर्ष आपल्याकडे ठेवल्याच्या नंतर मग त्याच्यावर आपण काय हासिल केलं, हाही मुद्दा महत्त्वाचा आहे. आता हे यांचे फोटो सुद्धा क्लिअर झालेले आहेत. म्हणजे सिस्टमला बाजूला ठेवून यांना काय म्हणून सांगा, भरचौकात फाशी, काही झालं चालते, कुठूनही शोधून जगाच्या कोण्याही कानाकोपऱ्यात जर हे लोक लपले असेल तर तिथे शोधून मारण्याची ताकद आपल्या सुरक्षा यंत्रणेची असणं हे गरजेचं आहे. आणि हे जर होत नसेल तर नक्कीच हा राजकीय नाकर्तेपणा आहे. आणि बोलताना काय म्हणतो तो दहशतवादी आतंकवादी काय म्हणतो मारताना, जाके बता दो तुम्हारे मोदी को, म्हणजे विरोध कोणाचा आहे? मोदीचा आहे. आणि मोदी हा सुरक्षा यंत्रणेमध्ये असतो म्हणून ते काय करतात, मोदीला नाही मारू शकत, जीव कोणाचा घेत आहे, सामान्य जनतेचा घेत आहे. पण याची जबाबदारी कोणाची आहे, तर आपल्या देशाचे ज्यांचं नाव घेतलंय त्या माणसाची जबाबदारी आहे. आणि हे सर्व झाल्याच्या नंतर हे सांगून राहिले की आता आम्ही पाकिस्तानची वाट लावतो. एवढी वाट का पाहिली? वाट लावण्यासाठी तुम्ही वाट का पाहिली? पहिलेच लावायची असती ना वाट तुम्ही. आणखी किती निरपराध सामान्य लोकांचे तुम्ही जीव घेणार आहे, हा मुद्दा महत्वाचा आहे. बघा आता इथे दोन चार गोष्टी केल्या, काय म्हणे तर एकोणीसशे साठचा सिंधू नदीच्या पाणी वाटपाचा करार जो आहे तो आम्ही रद्द करतो. बघा आता तिथे सुद्धा एक कल्पना केली तर कुणाचे हाल होणार आहे, तिथे सामान्य नागरिकाचे. भारतात कुणाचे हाल होत आहे, सामान्य नागरिकाचे. लक्षात घ्या, अटारी बॉर्डर तात्काळ प्रभावाने बंद करण्यात येईल. बंद करण्यात येईल तो येतोच कसा? ज्या ठिकाणी तुम्ही माणसं ठेवलेले आहे, सुरक्षा रक्षक ठेवलेले आहे, तर इथं कुठेतरी कीड लागलेली आहे ते समजून घ्या. बऱ्याच चित्रपटामधून ही दृश्य दाखवली जातात की काय म्हणू, जे मोठ्या पदावरचे पदाधिकारी असतात, अधिकारी असतात, हे नालायक असतात. मग तुम्ही स्वतःच्या सुरक्षा यंत्रणेमधला भ्रष्टाचार संपवण्यासाठी काय करत आहात, हाही सरकारला विचारणारा सगळ्यात मोठा प्रश्न आहे, हे लक्षात घ्या. पहा नंतर काय म्हणते की जो व्हिसा सूट योजना आहे त्यासाठी सुद्धा भारतामध्ये प्रवास करण्याची परवानगी दिली जाणार नाही. परवानगी दिली काय आणि नाही दिली काय. आता हे जे दहशतवादी आले, ह्या लोकांनी भारतामध्ये जो आतंक मचवला, आतंकी कार्यवाह्या केल्या, मला सांगा हे काय विचारून आले का, व्हिसा काढून आले का? म्हणजे लक्षात घ्या, तुम्ही काय करताय, वराती मागून घोडे. लक्षात घ्या, म्हणजे उपाययोजना कशा आहे. ताकद असेल तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, जर समजा तुमची ताकद असेल ना, तर जगाच्या कोणत्याही कानाकोपऱ्यात जर लपले असतील तर यांना शोधून आणून, पहा लक्षात घ्या, इन्स्टंट यांना म्हणजे जनतेच्या हवाली करणे किंवा डायरेक्ट गोळी घालणे आणि कोणतीही कार्यवाही नाही करता फाशी देणे, हा एक मुद्दा सगळ्यात. त्यांनी काय केलं, टीट फॉर टॅट हा न्याय असणे आपल्यासमोर हे अत्यंत गरजेचं आहे. कारण मला सांगा, त्यांनी आपल्या लोकांना विचारताना तुला मारू का म्हणून विचारलं का, तुला फाशी देऊ का म्हणून विचारलं का? काहीच नाही विचारलं. त्यांनी कोणता लॉ फॉलो केला, कोणतं संविधान फॉलो केलं, त्यांनी काहीच फॉलो केलेलं नाही आहे, हे लक्षात घ्या. म्हणून यांच्या विरोधात जाताना यांना दोन दोन वर्षे बिर्याणी खाऊ घाला त्या कसाबला, दोन वर्षानंतर कार्यवाही करा आणि त्याच्यानंतर मग काय सांगा, त्याला फाशी द्या. एवढ्या गोष्टी करायची गरज नाही आहे. तर हे हरामखोर आपल्या सिस्टमला ओळखून आहे, ह्या सिस्टममधल्या भ्रष्टाचारी लोकांना ओळखून आहे, शासनाचा नाकर्तेपणा ओळखून आहे. आणि म्हणून हे सगळं काही जे घडत आहे ना, तर ते घडत आहे शासनाच्या नाकर्तेपणामुळे घडत आहे. लक्षात घ्या, अमेरिकेसारखी आपण जर गोष्ट करतो म्हटलं तर लक्षात घ्या, तर तिथे अमेरिका पाकिस्तानच्या घरात घुसून ओसामा बिन लादेनला मारू शकते. मग आहे का ज्यांची छप्पन इंच छाती आहे त्यांची ताकद आहे का की हे असे जे सर्व लोक आहे? पुलवामामध्ये एवढे आपले देशाचे सैनिक मेले, जे देशाची रक्ष देशाचं रक्षण करत होते, ते लोक मारले गेले. काय आहे आउटपुट, काय त्याच्यातून आपण कोणती कार्यवाही केली? मग हे असंच राहील, चार दिवस हे प्रकरण असं होईल, नंतर थंड होईल आणि मग आम्ही पाणी बंद करतो, व्हिसा बंद करतो, बॉर्डर बंद करतो, हे बंद करतो. अरे ते काही बंद करा नाही तर नका करू. हे आतंकवादी तुम्हाला विचारून अजिबात आले नव्हते आणि पुढे येणारे तुम्हाला विचारून येणार नाहीये. त्यांनी तुमची नियत ओळखलेली आहे, तुमची लायकी ओळखलेली आहे आणि तुम्ही काही करू शकत नाही. राजकीय सिस्टम जो आहे तो अतिशय नाकर्तेपणाचा सिस्टम आहे, म्हणून ते वारंवार नाव घेऊन सांगत आहे. ते तुम्हाला काय म्हणत आहे माहित आहे का, जाके बता दो तुम्हारे मोदी को. याचा अर्थ काय होऊन राहिला? तर ह्यासाठी ह्यांना ह्यांच्या शब्दामध्ये उत्तर देणं अत्यंत गरजेचं आहे. याकडे सरकारनं लक्ष द्यावं आणि आणखी सामान्य नागरिकांचा बळी जाऊ नये यासाठी अतिशय ठोस पावलं त्यांच्याच पद्धतीनं त्यांना प्रत्युत्तर देणं हे अत्यंत गरजेचं आहे. मित्रांनो बघा, हा जो मुद्दा आहे भारतातील प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे आणि सरकारवर एक विधायक दबाव येणं गरजेचं आहे. नाहीतर तुम्ही बघत आहात की काही मागे एक चंदू चव्हाण नावाचे तुम्ही सैनिक बघितले असेल बघा, तर ह्या सैनिकांना सुद्धा सैन्यामध्ये काय अडचण असते, ह्यांना काय भेटतं यांना वापरायला, ह्यांना कोणतं तंत्रज्ञान असतं. समजा एकदम ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी, एक उदाहरण देतो मी, मागे काय झालेलं आहे, बघा, एक अमेरिकेमध्ये एक बाळ हरवलं होतं, लक्षात घ्या, ते घरापासून चांगलं एक सव्वा किलोमीटर झुडपामध्ये निघून गेलं होतं आणि ते त्याच्यापर्यंत आवाज पोचत नव्हता, त्याचा आपल्यापर्यंत पोचत नव्हता. पण लक्षात घ्या, तर थर्मल कॅमेऱ्याने त्याला शोधून काढलं. म्हणजे ह्युमन बॉडीचं जे तापमान आहे ना, तर ते तापमान कुठे मॅच होते, म्हणजे कुठे गेली टेक्नॉलॉजी ह्याचा विचार करा तुम्ही. मग त्या ठिकाणी विशिष्ट अंतरावर त्या कॅमेराचं काय झालं सांगा, रेंजमध्ये त्या बाळाच्या बॉडीचं तापमान मॅच झालं, तिथे जाऊन त्याला पकडण्यात आलं. तर कल्पना करा, अशी टेक्नॉलॉजी आपल्याकडे पाहिजे, तंत्रज्ञान पाहिजे. आमच्याकडे आहे सर्व, ती वापरण्याची नियत नाही. बघा, लक्षात घ्या. आणि सरकार त्या गोष्टीवर फक्त दाखवण्यासाठी एक मुखवटा म्हणून आम्ही सुरक्षेवर लक्ष देतो ही गोष्ट सांगत असते. पण खरोखरच जेव्हा जेव्हा आतंकवादी, दहशतवादी, नक्षलवादी हल्ले झालेले आहे तेव्हा सामान्य माणूस हा टार्गेट झाला आहे आणि ह्या सरकारचं काहीच वाकडं होत नाही, हे लक्षात घ्या. त्यांना माहीत आहे की आपल्याला कोणी मारू शकत नाही, कारण हे ऑलरेडी कसे असतात, bullet proof jacket, bullet proof गाड्या आणि झेड प्लस सुरक्षेमध्ये हे असतात. तर जोपर्यंत आपल्या देशामध्ये एखादा उच्चपदस्थ राष्ट्रपती पद झालं, समजा पंतप्रधान झालं, सी एम झालं, खासदार, आमदार, हे ह्यांना सरसकट उडवल्या जात नाही ह्या आतंकवाद्याकडून, तोपर्यंत यांचे डोळे उघडत नाही. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. मित्रांनो, थांबतो परत. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.